इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय Ranjeet Raje Bhosale यांनी जो भव्य रोजगार मेळावा आयोजित केला आहे, त्यानिमित्त उपस्थित असलेले सर्व इथे स्टेजवरील मान्यवर आणि उपस्थित मित्रांनो, सध्या आता महाराष्ट्रामध्ये एक लाडकी बहीण योजना खूप जोरात चालू आहे आणि त्या योजनेमध्ये काय आहे की काही स्पेसिफिक क्रायटेरिया आहेत आणि त्याद्वारे ते महिलांना परावलंबी करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे कोणतेही काम न करता, कोणते रोजगार न देता फक्त प्रत्येकाच्या अकाउंटला 1500 रुपये टाकायचे आणि त्या सर्व महिलांना, महिला भगिनींना परावलंबी करण्याचं काम सध्या महायुतीचं सरकार करत आहे. आपण जर त्याच्या उलट अर्थी जर महाविकास आघाडीमध्ये बघितलं तर आघाडीमध्ये नुकतंच 5-6 महिन्यापूर्वी धुळ्याचे पाणीदार आमदार कुणालजी बाबा पाटील यांनी खूप छान मोठा रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्यातनं खूप युवकांचं प्लेसमेंट झालं. आज इथे संजयजी भोसले यांनी खूप मोठा रोजगार मेळावा आयोजित केला आहे आणि त्यातनं खूप युवकांचं प्लेसमेंट होणार आहे. त्याचप्रमाणे येणारे 11 ऑगस्टला शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख हिलाल अण्णा माळी यांनी सुद्धा एक खूप मोठा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीचे सर्व पक्ष, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, हे रोजगारांच्या युवकांच्या रोजगाराकरता नेहमी झटतायत. उलट महायुती नेहमी लोकांना परावलंबी करण्याकरता करते आहे. लाडकी बहीण योजनेत 1500 रुपये टाकण्यापेक्षा ह्याच बहिणीला एखादं चांगलं शिलाई मशीन घेऊन दिलं असतं तर ती पुढील एक वर्ष चांगल्या प्रकारे रोजगार स्वतः घेऊन स्वावलंबीपणे जगली असती. आणि ही पण योजना खूप जास्त दिवस चालणार नाही मित्रांनो. लवकरच ह्या योजना भंडाफोड होईल. ही योजना फक्त आणि फक्त विधानसभेपर्यंत असेल, नंतर या योजनेचा काही उपयोग होणार नाही, नंतर योजना ऑन पेपर राहणार पण नाहीये. आणि म्हणून ज्या ठिकाणी महाविकास आघाडी ही खूप चांगल्या प्रकारे तरुणांच्या रोजगाराबद्दल विचार करते आहे, त्या दिशेने आज हे आपल्या रणजित भोसले साहेबांनी जे एक रोजगार मेळावा घेतला आहे त्यानिमित्त त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.